नमस्कार, मी प्रियंका. Swami Darshan Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजरचा हलवा बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे मी 1 किलो गाजर घेतलेले. गाजर एकदम स्वच्छ धुवून घेतलेले, त्याच्यावरचे साल काढले आणि त्यानंतर मी ते किसून घेतलेले. किसलेल्या गाजरांचा हलवा खूप टेस्टी लागतो, त्यामुळे मी इथे किसून केलेला आहे. बघा, आता मी इथे कढईमध्ये 1 ते 2 चमचे तूप घेणार आहे. बघा, 2 चमचे इथे तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे. आता तूप आपलं मेल्ट झालं की आपण त्यावरती गाजरचा किस घालून घ्यायचा आहे. किसलेले गाजरचा हलवा करताना थोडा वेळ लागतो, पण हा हलवा टेस्टी लागतो. आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही गाजरचे तुकडे करून कुकरला 2 ते 3 शिट्ट्या घेऊन तसा पण हलवा करू शकता, पण हा खूपच छान लागतो. बघा, आता आपल्याला गाजर एकदम छान परतून घ्यायचे. जवळजवळ 4 ते 5 मिनिट मी गाजर तुपावरती छान परतून घेणार आहे. यामुळे आपल्या हलव्याची चव एकदम वाढते, खूप छान लागते. त्यामुळे इथे आपल्याला 4 ते 5 मिनिट असं छान गाजर असे परतून घ्यायचे. इथे गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. एकदम हाय फ्लेमवर करसाल तर गाजर आपले करपू शकतात. बघा, छान मी आता परतून घेते गाजराला. एका साईडला मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही अगोदर पण गरम करून ठेवलं तरी चालेल. बघा, आता गाजरचा कलर बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आणि गाजर एकदम आपले मऊ झालेले आहेत. असं परतल्यानंतर आपले गाजर छान मऊ होतात आणि त्याची चव पण वाढते. बघा, आता जवळजवळ इथे 4 ते 5 मिनिट मी परतून घेतलेले. एकसारखं पण तुम्हाला परतायची गरज नाही आहे, थोडं थोडं थांबून पण तुम्ही परतू शकता. कलर खूप सुंदर आलेला आहे आपल्या गाजरांना. बघा, आता त्यावरती मी दूध घालून घेते. हे मी ते फुल फॅट दूध घेतलेले आहे आणि दूध छान गरम करून घेतलेले आहे. तुम्ही रूम टेम्परेचरवरचं घातलं तरी चालेल, फक्त गार नको, फ्रीजमधलं दूध नको. आता हे एक वेळेस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. दुधाने आपल्या हलव्याला टेस्ट खूप छान येते. बघा, आता सर्वच्या सर्व मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला आपला हलवा शिजू द्यायचा आहे. आपल्याला यामधलं पूर्ण दूध आटवून घ्यायचे. बघा, आता बरंचसं दूध यामधलं आटलेलं आहे, थोडं बाकी आहे. पूर्ण दूध आपण यामधलं आटवून घेणार आहोत. मगच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. थोडं दूध यामध्ये बाकी आहे अजून, आपण अजून थोडंसं परतून घेणार आहोत.
बघा एकदम छान सॉफ्ट झालेलं आहे. आता पूर्ण दूध आटल्यानंतर आपण यामध्ये 200 ग्रॅम साखर घालणार आहोत. साखरेचं प्रमाण तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला किती घालायचं किती नाही, किती गोड हवं आहे, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. बघा आपली साखर पण छान मेल्ट झालेली आहे. इथे मी 2 चमचे तूप गरम केलेले आहे, त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहेत. बघा इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, याला आपण छान फ्राय करून घेणार आहोत. बघा तुमच्याकडे जर असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. बघा आता इथे छान फ्राय झालेले आहेत आपले काजू आणि बदाम. आता आपण हलव्यावरती याला घालून घेणार आहोत. बघा इथे माझ्याकडनं ते थोडीशी जास्त झाले, माझ्याकडनं कॅमेरा बंद झाला होता, परत सुरू करेपर्यंत ड्रायफ्रूट माझ्याकडनं जास्त फ्राय झालेले आहेत. बघा आता मी हलव्यावरती ते ॲड केलेले आहेत आणि छान आता मिक्स करून घेणार आहोत. मस्त झालेला आहे आपला हलवा आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये खवा पण घालू शकता, खवा नसेल थोडी मिल्क पावडर पण घालू शकता. नाही घातलं काही तरी असंही खूप छान लागतं, कारण आपण इथे फुल फॅटचं दूध यूज केलेलं आहे. मस्त झालेला आहे आपला हलवा. 1 ते 2 मिनिट आपण छान त्याला परतून घेतलेलं आहे. बस आता आपण सर्विंग बाउलमध्ये याला सर्व करून घेऊ. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि टेस्ट आहा अप्रतिम लागते याची. बढिया रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.